नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ATSE स्पर्धा परीक्षा यातील गणिताचा पेपर आपण एक सोडवणार आहोत. तर पहा, 26वा प्रश्न काय आहे, तर पहा, या संख्येनंतर क्रमाने येणाऱ्या चौथ्या संख्येचे वाचन कोणते? तर या संख्येनंतर क्रमाने येणारा चौथा मिळाला आहे. मग पहा, इथे काय संख्या दिली आहे 765, यामध्ये आपल्याला 4 मिळवायचं आहे. मग 65 अधिक 4 केल्यानंतर किती येणार आहे, 5 आणि 4 9, म्हणजे 69 येणार आहे. म्हणजे काय येणार आहे याचं वाचन 25,769. मग पहा, 25,769 कुठे दिलेलं आहे, 4 नंबरच्या पर्यंत आहे, म्हणजे हे असणार आहे त्याचं योग्य उत्तर. पुढील प्रश्न, किती दोन अंकी संख्यांना 7 ने निशेष भाग जातो? तर पहा, दोन अंकी किती संख्यांना म्हणलेलं आहे. मग पहा, 7च्या पाड्यामध्ये पहा किती संख्या आहेत, 7च्या पाड्यामध्ये एकूण 10 संख्या येतात. मग 7 1 6 हे काय आहे, एक अंकी संख्या. राहिले किती, 9 संख्या, म्हणजे 7 10 70 पर्यंत. आणि त्यानंतर आणखीन पहा किती संख्या राहतात, 2 अंकी म्हणलेलं आहे. मग 70 नंतर 77, त्यानंतर 77 अधिक पुन्हा 7 केल्यानंतर किती येणार आहे, 84. 7 आणि 4 14 4 हात चालेल. मग त्यानंतर पुन्हा 7 केल्यानंतर 7 त्रिक 21, म्हणजे किती होणार आहे, तर पहा 7 2 14 7 त्रिक 21 म्हणजे 91 येणार आहे. पुन्हा 7 मिसळल्यानंतर पुन्हा पहा 7 मिसळल्यानंतर किती येणार आहे, 98. म्हणजे हे 9 10 11 12 13. मग पहा 13 2 अंकी संख्यांना 7 ने निशेष भाग होणार आहे. 4 नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे मुलांना, कारण आपल्याला 2 अंकीच विचारलं आहे, 100 तर 3 अंकीपासून सुरुवात होते. त्यानंतर पहा, कोणत्या अपूर्णांकांची 5 पट 1 येते, कोणत्या अपूर्णांकाची 5 पट 1 येते म्हणलेलं आहे. मग पहा, 1/8 हे 5 वेळा मिळाल्यानंतर किती येणार आहे, वर उत्तर 5 येणार आहे. 5/8 5 पट होणार, 1 येणार एक उत्तर नाही. उत्तर 1 येण्यासाठी अंश आणि छेद हा सारखा यायला हवा. मग पहा, इथे छेद किती आहे, 12 आहे. मग किती वेळा 5 पट म्हणलं, 3 5 15 येणार आहे. मग 15/12 उत्तर 1 येणार नाही, म्हणजे दोन्ही पर्याय इथे कॅन्सल होतात. मग पहा, बे पाचे 10, मग पहा छेद आणि अंश इथे सारखेच होतात, म्हणजे उत्तर काय येणार आहे, 1 येणार आहे. अशा प्रकारे कोणत्या अपूर्णांकाची 5 पट 1 येते, तीच 3 नंबरच्या पर्यायातील 2 अंश छेद 10ची. इथे पहा 4 5 20 होतं, 20/18 उत्तर 1 येणार नाही. जर अंश आणि छेद हे दोन्ही सारखे असतील तरच उत्तर हे 1 येणार आहे मुलांना, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती म्हणलेलं आहे. हजार आणि दशक स्थान पहा कोण अंक आहेत, हजार स्थानी 8 आहे आणि दशक स्थानी पहा कोण आहे, 2 आहे. मग हजार स्थानातील अंकाची स्थानिक किंमत म्हणलेलं आहे, मग किती असणार आहे, 8000. मग 8000 अधिक 2 किती येणार आहे, 8002. मग पहा 8000 दशक स्थानातील आहे. मग पाहायचे 8000 आणि 20 करायचे म्हणजे 8020 येणार आहे, कारण ते दशक स्थानातील आहे 2. मग पहा किती येणार आहे याचे उत्तर 8020. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा 50 गुणिले पहा चौकट दिले बरोबर 4000, तर रिकाम्या चौकटीत कोणता पर्याय येईल म्हणलेला आहे. मग पहा 50 गुणिले चौकट बरोबर 4000 केलेलं आहे. मग 50 गुणिले हे चौकट 4 ह म्हणजेच किती 4000. मग आता काय करायचं, आपल्या चौकटची किंमत काढण्यासाठी 4000 भागिले 50 करायचं आहे. मग पहा 0 0 कॅन्सल, मग 5 48 0 0 म्हणजे पहा चौकटीमध्ये कोणती संख्या येणार आहे 80. मग 80 म्हणजेच काय पहा 8 एकक आहे का नाही, 8 शतक आहे का ते नाही, 8 दशक तर हो बरोबर आहे. 8 दशक म्हणजे 80, 80 दशक म्हणजे किती होणार आहे 800 होणार आहे, 8 शतक होणार आहे. म्हणून 3 नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे मुलांना. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 92,067 या संख्येच्या विस्तारित रूपात कोणती संख्या नसते? विस्तारित रूपात म्हणलेलं आहे. मग पहा 9 10,000च्या स्थानामध्ये 90,000 येणार आहे. त्यानंतर 60 दशकामध्ये आहे 60 येणार आहे. 2000 हजाराच्या स्थानामध्ये 2 आहे 2000 येणार. मग पहा 9000 9000 येईल का नाही, कारण हजार हजार स्थानामध्ये तर 2 अंक आहे, 2000 बरोबर आहे, म्हणून हे इथे अंक येणार नाही विस्तारित रूपामध्ये. म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं मुलांना. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपल्या काळजीपूर्वक पेपर सोडवायचे आहेत. गणिताच्या पेपरमध्ये आपला प्रश्न नीट वाचून घ्यायचे आणि त्याचप्रमाणे आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. पुढे प्रश्न पहा, संख्येतील दह, दह म्हणजे दश हजार. पहा एकक दशक शतक 10,000, 10,000 स्थानचा अंक देवनागरी संख्येच्या कसा लिहावा 8 आहे. अगदी सोपा प्रश्न देतो ना, 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. देवनागरी म्हणजे मराठी अंक 8 आपण मराठीमध्ये अशा प्रकारे लिहितो. पुढील प्रश्न, खालपैकी कोणत्या आकृतीत विशाल कोन तयार झालेला आहे? तर पहा विशाल कोन म्हणलेलं आहे, तर पहा हा लघु कोन आहे. समभुज त्रिकोणामध्ये तिन्ही कोन लघु कोन असतात. इथे काटकोन त्रिकोण आहे, हा एक काटकोन त्रिकोणामध्ये एक कोन काटकोन आणि बाकीचे 2 काय असतात लघु कोन असतात. हे देखील समभुज त्रिकोण आहे, तिन्ही लघुकोन असणार आहेत. तर पहा हा आहे विशाल कोन, या त्रिकोणामध्ये काय आहे विशाल कोन तयार झालेला आहे, म्हणून आपल्याला 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचा आहे मुलांना. पुढील प्रश्न पहा, खालपैकी कोणत्या महिन्यात शरद ऋतू नसतो म्हणलेला आहे. तर पहा आपल्याला विचारले कोणत्या महिन्यामध्ये शरद ऋतू नसतो, श्रावण, कार्तिक, अश्विन, भाद्रपद. तर पहा विद्यार्थ्यांनो, वर्षा, वसंत, शरद, हेमंत, शिशिर हे काय आहेत 5 काय आहेत हे सॉरी 6 उपऋतू आहेत. वसंत, वर्षा, हेमंत, शरद आणि ग्रीष्म आणि शिशिर. मग पहा शरद ऋतू हिवाळ्यामध्ये येतो. मग पहा श्रावण, कार्तिक, अश्विन, भाद्रपद, कार्तिक अश्विन भाद्रपदमध्ये शरद ऋतू येणार आहे, श्रावणमध्ये नसणार आहे, म्हणून आपल्या 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालपैकी इष्टिकाचिती ही भौमितिक आकृती कोणत्या वस्तूची आहे विचारले. इष्टिकाचिती आकार कोणाचा येणार आहे? पाण्याचं पिंप. पाण्याचं पिंप तर काय असतो? दंडगोलाकृती असतो. फुटबॉल, फुटबॉल तर पहा गोल आकाराचं येतं. वीट, वीट ही येणार आहे इष्टिका चिती आकाराची. वीट अशा आकाराचं असतं, याला आपण इष्टिका चिती म्हणतो. विदूषकाची टोपी ही असते शंकू आकाराची. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 4.25 तासातून 2 तास 25 मिनिटे कमी केल्यावर किती वेळ उरेल? तर पहा आपल्याला म्हणलेलं आहे 4.25 तासातून, मग 4 तास म्हणजेच पहा किती मिनिटे असणार आहेत? 4.25, 4 वाजून 15 मिनिटे, 2 तास 25 मिनिटे याच्यातून कमी करायचं आहे. मग पहा 4 तास म्हणजेच किती मिनिट आपल्याला दोन्हीचं आपल्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करायचं आहे, रूपांतर करायचं आहे आणि तसंच आपल्याला वजाबाकी करायची आहे. एका तासामध्ये 60 मिनिटे, मग 4 तासामध्ये किती मिनिटे असतात? 4 सख 6 चौक 24, 240 आणि हे 15 म्हणजे किती होणार आहे? 255 मिनिटे. 6 दोन्ही 12, 120 अधिक 25 किती येणार आहे? 145. यांची वजाबाकी करायची आपल्याला. मग पहा 0 1 आणि किती राहिलेलं आहे पहा 1. मग पहा किती होणार आहे? 110 मिनिटे. 110 मिनिटे म्हणजेच किती होणार आहे? 60 मिनिटे आपल्याला कमी करायचं आहे, म्हणजे 1 तास 50 मिनिटे होणार आहे. 1 तास 50 मिनिटे कुठे दिले? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा अ अधिक 207 बरोबर ब, तर अ आणि ब ची किंमत अनुक्रमे कोणती? अ अधिक 207 बरोबर ब म्हणलेलं आहे, तर अ आणि ब ची किंमत किती होणार आहे हे विचारले आपल्याला. तर पहा आपल्याला काय करावं लागेल आता, अ आणि ब ची ही किंमत आपल्याला शोधायची आहे. तर पहा ब ची किंमत ही मोठी असणार आहे आणि अ ची किंमत ही कमी असणार आहे, कारण या दोघांची बेरीज केल्यानंतर ब मिळालेलं आहे आपल्याला. तर पहा अ म्हणजेच काय येणार आहे? 207 ब वजा 207 येणार आहे. ब वजा 207 म्हणजे ब ची किंमत ही मोठी असायला हवं. आपल्याला अनुक्रमे विचारलेलं आहे. मग इथे विद्यार्थ्यांना आपल्याला एकही उत्तर इथे काढता येणार नाही, आपल्याला फक्त इथे ब ची किंमत ही मोठी असणार आहे असं आपल्याला तर्क लावायचं आहे. मग पहा अ आणि ब, तर पहा कुठले उत्तर येणार आहे याच्यामध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, अ जर हे याला मानलं तर या दोघांची बेरीज इतकी येते का पाहायचं आहे. मग पहा 7 आणि 7 14 आणि 1 15ला 5, हातचा 1 येणार आहे, 0 अधिक 2 आणि 1 3 होणार आहे, त्यानंतर इथे 3 होणार आहे, म्हणजे 335 आलेलं आहे. 128 आणि 207ची बेरीज इथे, तर पहा 7 आणि 7 14 आणि 15 5 हातचा 1, त्यानंतर इथे 2 आणि 1 3 होणार आहे आणि 2 आणि 1 3, 335 होणार आहे, म्हणजे ही उत्तर इथे येणार नाही. त्यानंतर पहा 7 आणि 2 किती येणार आहे? 9, 7 आणि 2 9. त्यानंतर पहा 5 आणि 0 5 येणार आहे आणि 2 आणि 1 3 येणार आहे, म्हणजे हे देखील उत्तर इथे येणार नाही विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा या दोन्हीची बेरीज करायची आपल्याला, 6 आणि 6 12 आणि 1 13 3, हातचा इथे 1 येणार आहे, 4 आणि 1 5 इथे येणार आहे, म्हणजे इथं पहा हे देखील येणार नाही. त्यानंतर आता शेवटचा पर्याय आता पाहूयात आपण, 7 आणि 7 14, 15 16, 9 आणि 7 16ला 6 येणार आहे, 6, पुन्हा इथे हातचा 1 येणार आहे, 8 आणि 1 9 आणि 1 आणि 2 3. मग पहा 4 नंबरचा विद्यार्थ्यांना पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचा आहे. इथे आपल्याला पहा अ ची किंमत दिलेली नव्हती, ब ची किंमत देखील दिलेली नव्हती, परंतु तरी देखील आपलं उत्तर काढायचं होतं. अनुक्रमे विचारलं होतं आपल्याला, आपल्याला काय करायचं होतं, अ अधिक हे मिळाल्यानंतर हे उत्तर येते का पाहायचं होतं. अशा प्रकारे हे प्रश्न विद्यार्थ्यांना जरा वेगळा होता, आपण याचं उत्तर शोधलेलं आहे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, कोणत्या पर्यायातील संख्या 10,000 ही संख्या दर्शवत नाहीत म्हणलेलं आहे. मग पहा 10,000 कोण दर्शवत नाही, 10 दह म्हणलेलं आहे. मग 10 दह म्हणजे किती, 10 10,000 म्हणजे किती होणार आहे पहा, 10,000 म्हणजे किती असतं, एकक दशक शतक हजार 10,000. मग 10,000 म्हणजे काय येणार आहे, पुढे 4 शून्य येणार आहेत. मग पहा 1 2 3 4, म्हणजे असं आकडा हे मोठं होणार आहे, म्हणजे हे 1 लक्ष होणार आहे, म्हणजे हे उत्तर येणार नाही. 100 शतक, शतक म्हणजे पुढे पहा 2 शून्य, म्हणजे 100च्या पुढे पुन्हा 2 शून्य 4 शून्य येतात, म्हणजे हे बरोबर आहे. त्यानंतर पहा 1000 दशक, दशक म्हणजे पुढे 1 0 3 आणि 1 4, हे देखील बरोबर आहे. 1 दह म्हणजेच काय 10,000, म्हणजे तिन्ही यांचं उत्तर 10,000 येतं. मग दर्शक कोणतं नाही, 1 नंबरच्या पर्यायामध्ये दर्शक नाही, म्हणजे या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. आपल्याला नाही विचारलेलं होतं म्हणून 1 नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे मुलांनो. त्यानंतर पहा रिकाम्या चौकटीत येणारा आकृतीबंध ओळखा म्हणलेला आहे. 1 गुणिले 2 बरोबर 2, 2 गुणिले 3 बरोबर 6, 3 गुणिले 4 बरोबर 12. मग पहा 1 2 2 बेत्रिक 6, म्हणजे पुढचा अंक घेऊन गुणाकार केले. मग आता काय करायचं आपल्याला, 4 गुणिले 5 करायचे, म्हणजे किती येणार उत्तर 20. मग पहा 4 5 20 कुठे इथं दिलेलं आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं, इथे देखील दिलेलं आहे, परंतु पहा आपल्याला क्रमाने घ्यायचं आहे, चढत्या क्रमाने मांडणी करायची. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पहा, किती 2 अंकी संख्यात 0 नसते म्हणलेलं आहे. तर पहा किती 2 अंकी संख्यामध्ये 0 नसते, तर अशा प्रकारचे प्रश्न हे नेहमी येतात. मग पहा 1 ते 100 मध्ये 0 हा अंक 11 वेळा येतो आणि 10 ते 99 म्हणजे 2 अंकी संख्यामध्ये 0 हा अंक किती वेळा येतो, 9 वेळा, कारण 100 मधले आपण 2 कमी करतो. मग पहा किती 2 अंकी संख्यामध्ये 0 नसते असं विचारले, म्हणजे 9 2 अंकी संख्यांमध्ये 0 9 वेळा येतो. मग पहा हे कसं आपल्याला सोडवायचं आहे, दोन अंकी एकूण संख्या किती असतात? 90 असतात. मग 90 पैकी 9 संख्यामध्ये 9 दोन अंकी संख्यामध्ये काय येतो? 0 येतो. म्हणजे आपल्याला 9 वजा करायचं आहे. 10तून 9 गेले 1 हातचा 1, आणि 9तून 1 गेलं 8, म्हणजे 81 असणार या प्रश्नाचं बरोबर उत्तर. पहा 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 आणि 90. तर पहा या 9 संख्यामध्ये 0 येतो. या दोन अंकी 9 संख्यांमध्ये 0 येतो 9 वेळा. मग 9 दोन अंकी एकूण संख्या आहेत 90, म्हणजे 9 संख्या आपल्याला कमी करावं लागतील. 81 असणार आहे आपलं बरोबर उत्तर. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा या उदाहरणामध्ये भागाकार व बाकी अनुक्रमे किती? तर पहा आपल्याला भागाकार आणि बाकी विचारलं आहे, म्हणजे आपल्याला हे पूर्ण सोडवायचं आहे. मग पहा 8 1 इथे काय येणार आहे? 8 1 8, 2 1 राहिलेले आहे, 8 2 16, 17 18 पुन्हा 2 राहिलेले आहे, 8 3 24, म्हणजे पहा पूर्णतः भाग गेलेला आहे. 123 आहे भागाकार आणि बाकी आहे 0, कारण निशेष भाग इथे गेलेला आहे म्हणजे बाकी 0 असणार आहे मुलांना. 3 नंबरच्या पर्यायालाच तुम्हाला गोल करायचं आहे. 7.75 ब वजा बरोबर 4.5 या रिकाम्या जागी काय येईल असं विचारलेलं आहे. तर पहा आपल्याला 7.75 म्हणलेलं आहे. पावणे म्हणजेच किती? 3/4. 8 म्हणलेलं आहे म्हणजे 7 अंश 3/4 वजा किती केल्यानंतर पहा उत्तर काय येणार आहे? 4.5, म्हणजे 4.1/2 असं आपल्याला हे काढायचं आहे. मग पहा 3.75, तर पहा मुलांना आपल्याला हे वजाबाकी आपल्याला करायचं आहे. 7.75 म्हणलेलं आहे. 7.75 मधून किती कमी केल्यानंतर 4.5 येईल? 4.5 नंतर पहा 5.5, 6.5, 7.5 म्हणजे 3 आणि वर राहिलेला पाव भाग आणि म्हणजे किती? 3.25. 3.25 कमी केल्यानंतर बरोबर इथे काय येणार आहे? 7.75 येणार आहे. म्हणजे दोघांचं बेरीज केल्यानंतर 7.75 उत्तर येणार आहे. म्हणजे 7.75 मधून जर 3.25 कमी केलं, 7.75 म्हणजे पहा 7.34 वजा 3.25, सव्वा म्हणजेच किती? 3.14. मग 5 सातातून 3 गेले 4 आणि 3/4 वजा 1/4 छेद सारखा आहे म्हणजे इथे 4 येणार आहे आणि 3तून 1 गेलं तर पहा किती येणार आहे उत्तर? 2 येणार आहे. म्हणजे पहा बे एक बे, बे दोन चार बरोबर 4.5 उत्तर येणार आहे. अशा प्रकारे 2 नंबरचा पर्याय मुलांना बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. I hope की तुम्हाला हे लक्षात आलं असणार आहे. त्यानंतर पहा खालपैकी चुकीची जोडी कोणती असं विचारलं आपल्याला. 175 मीटर म्हणलेलं आहे. 175 मीटर 75 सेंटीमीटर येणार आहे का? तर पहा अर्धा लिटर 500 मिली हे बरोबर आहे. अर्धा लिटर म्हणजे 500 मिली असतं. 10.5 रुपये म्हणजे 10 रुपये 500 पैसे असतात. 1 रुपये म्हणजे 100 पैसे. 10 रुपये म्हणजे किती होणार आहे? 10 गुणिले 100 म्हणजेच 1000 पैसे होणार आहेत. मग 1000 आणि 10.5 म्हणजे 1050 यायला हवं. मग पहा हे चुकलेलं आहे.
1.25 किलोग्रॅम बरोबर 1250 ग्रॅम हे देखील बरोबर आहे. मग 175 मीटर म्हणजे 75 सेंटीमीटर हे देखील बरोबर आहे. म्हणजे 3 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, चुकीचं आहे. म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. 175 म्हणजे शतकाला पाऊण भाग कमी असा त्याचा अर्थ होतो, पाव भाग कमी असा त्याचा अर्थ होतो विद्यार्थ्यांनो. म्हणजे 75 सेंटीमीटरला आपण 175 मीटर असं म्हणतो. पुढे प्रश्न पहा, खालील चिन्हांचा आकृतीबंध पाहून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय ओळखा म्हणलेला आहे. तर पहा इथे आकृतीबंध आपल्याला निरीक्षण करायचं आहे. 1 2 3 4 4 इथे आकार दिलेले आहेत. त्यानंतर पहा हा जो काही शेवटचा आकार आहे तो पहिल्या स्थानावर आलेला आहे आणि पुन्हा हे जे 3 आहेत क्रमाने इथे दिलेलं आहे. मग शेवटचा पहिल्या स्थानावर आलेला आहे, पुन्हा क्रमाने शेवटचा आता इथे पहिल्या स्थानावर आणि पुन्हा हे क्रमाने, म्हणजे वर्तुळ, स्वस्तिक आणि असं चिन्ह. मग आता आपल्याला शोधायचं आहे त्रिकोण वर्तुळ स्वस्तिक, त्रिकोण वर्तुळ स्वस्तिक चिन्ह. तर पहा इथे 3 नंबरच्या पर्यायामध्ये दिलेलं आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा 1 पासून ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत? 1 ते 100 मध्ये पहा एकूण मूळ संख्या किती असतात? 25. अगदी सोपा प्रश्न होता हा. 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या असतात. 1 ते 50 मध्ये 10 आणि 51 ते 100 मध्ये 1 ते 50 मध्ये 15, पहिल्या 50 संख्यांमध्ये 50 पर्यंत सॉरी, तर पहिल्या 1 ते 50 या संख्यांमध्ये 15 मूळ संख्या येतात, तर त्यानंतर 51 ते 100 या संख्यांमध्ये 10 मूळ संख्या येतात. अशा प्रकारे एकूण मूळ संख्या किती आहेत? 25. 3-4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. पुढे प्रश्न पहा, एकाच केंद्रबिंदूतून अनुक्रमे 4 सेमी व 9 सेमी त्रिज्येची 2 वर्तुळे काढल्यास त्यांच्या व्यासांच्या लांबीतील फरक किती? एकाच वर्तुळ केंद्रातून म्हणलेले आहे, अनुक्रमे 4 सेमी व 9 सेमी त्रिज्येची वर्तुळे काढल्यानंतर मग पहा 4 सेमी आणि 9 सेमी त्रिज्या म्हणले आणि व्यास काय असते? त्रिज्येची दुप्पट असते. म्हणजे पहिल्या वर्तुळाचा व्यास किती असणार आहे? 4 दोन्ही 8 सेंटीमीटर आणि दुसऱ्या वर्तुळाचा 9 दोन्ही 18. मग पहा 18 वजा 8 आपल्याला करायचं, उत्तर किती येणार आहे? 10. म्हणजे फरक किती आहे? फरक म्हणजे आपल्याला वजाबाकी करायचं आहे 10 सेमी. 1 नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा या 5 अंकी संख्येतील सर्व अंक समान असून त्यांची बेरीज 45 आहे, तर या संख्येतील शतक व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती? तर पहा या सर्व 5 अंकी संख्येतील सगळे अंक सारखे, त्यांची बेरीज किती आली आहे? 5 45 म्हणलेलं आहे. मग पहा इथे काय असणार आहे? सगळे अंक सारखे की एकूण किती अंक आहेत? 1 2 3 4 5. मग पहा त्या संख्येला जर आपण x मानू तर किती आहेत? 5 गुणिले x बरोबर 45 दिलेलं आहे. म्हणजे पहा एक्सची किंमत काय असणार आहे? 5 9 45, 9 असणार आहे. म्हणजे हा प्रत्येक अंक काय असणार आहे इथे? 9, तरच त्यांची बेरीज काय असणार आहे? 45. तर या संख्येतील शतक आणि दशक स्थानच्या म्हणलेल्या शतकामध्ये किती किंमत असणार आहे? 900 आणि दशकामध्ये 90, म्हणजे 990 असणार आहे त्यांची बेरीज. 990 पहा कुठे दिले? 4 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाने विद्यार्थ्यांना तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे पहा विद्यार्थ्यांनो, प्रश्न किती वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला विचारले जातात परीक्षेमध्ये. आपल्याला फक्त दिलेल्या प्रश्नामधील सगळे जे काही सूचना आहेत ते काळजीपूर्वक वाचायचे आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला बदल करायचा आहे. त्यानंतर पहा, तर पहा अगदी सोपा प्रश्न आहे. हे काय दिलेलं आहे? विस्तारित रूप आणि यावरून तयार होणारी संख्या कोणती म्हणलेलं आहे. मग पहा किती दिलेलं आहे? 40,000 अधिक 5,000 45,000 आणि 50, 45,050. 45,050 पहा कुठे लिहिलं आहे? 3 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न आता, तर पहा आता दिनदर्शिकेवर आधारित प्रश्न आहे. 8 सप्टेंबर 2012 रोजी जन्मलेल्या प्रतापचा 25वा वाढदिवस कधी येईल? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 50 प्रश्न पाहणार आहोत. तर आता राहिलेले प्रश्न जे आहेत आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यातून. तर पहा 8 सप्टेंबर 2012 रोजी जन्मलेला प्रतापचा 25वा वाढदिवस म्हणलेला आहे. मग पहा काय करायचं तुम्हाला, फक्त 2012 अधिक 25 करायचं आहे. 7/3/2037 त्याचा वाढदिवस येणार आहे 25वा. मग पहा 2037 8 सप्टेंबर, सप्टेंबर हा 9वा महिना आहे, 8/9/2037 कुठे दिलेलं आहे पहा 2 नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला विद्यार्थ्यांनो तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न, या संख्येमध्ये पहा 101 या संख्येमध्ये कमीत कमी किती मिळवल्यानंतर त्या संख्येला 6ने निःशेष भाग जाईल म्हणलेलं आहे. मग पहा 6ने निःशेष भाग जाईल असं म्हणलेलं आहे. मग 6ने निःशेष भाग जाण्यासाठी त्या संख्येला 2 आणि 3ने भाग गेला पाहिजे, हो की नाही. मग पहा 101 मध्ये पहा इथे आपल्याला 1 मध्ये किती मिळवावं लागेल, 6 आणि 1 7, विषम संख्या तयार होते म्हणजे याला दोन्ही भाग जाणार नाही, 3 भाग याला जाणार नाही कारण 6 आणि 1 7 1 8 बेरीज होते म्हणजे हे संख्या इथे कॅन्सल होते. 5 5 आणि 1 6, 106 होणार आहे संख्या, समसंख्या आहे आणि याला दोन्ही भाग जाणार. पण पहा 6 आणि 1 7 याला 3ने भाग जाणार आहे का, नाही, म्हणजे हे देखील पर्याय कॅन्सल. 8 आणि 1 9, 9 एककामध्ये येणार आहे, विषम संख्या असलेल्या दोन्ही भाग जाणार नाही म्हणजे हे देखील पर्याय कॅन्सल. 7 आणि 1 8, 8 येणार आहे म्हणजे समसंख्या तयार होते आणि याला दोन्ही भाग जाणार आहे. आणि 8 आणि 1 पहा 9 होणार आहे म्हणजे याला 3ने देखील भाग जाणार आहे म्हणजे 6ने देखील भाग जाणार, म्हणजे 7च असणार आहे आपले योग्य उत्तर विद्यार्थ्यांना. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. विभाजकतेच्या कसोटी यावर आधारित हा प्रश्न होता. आपल्या विभाजकतेच्या कसोटी चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचे आहेत. तर पहा एकदा मी रिव्हिजन करून घेते तुमचं.
कोणत्याही संख्येला 1 निःशेष भाग जातं. दिलेली संख्या सम असेल तर त्या संख्येला 2 निःशेष भाग जातं. दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज, आपल्याला बेरीज करायची आहे परंतु कशाची, अंकांची बेरजेला 3ने भाग जात असल्यास त्या संख्येला देखील 3ने भाग जातं. 4ची कसोटी काय, दशक आणि एकक स्थानातील अंकाला 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला देखील 4ने भाग जातं. 5ची काय कसोटी आहे, दिलेल्या संख्येतील एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तरच त्या संख्येला 5 निःशेष भाग जातं. ही आहे 5ची कसोटी. 6ची कसोटी काय, 2नी आणि 3ने भाग जात असेल तर 6ने देखील भाग जातं. 7ची कसोटी, 7च्या पाड्यातील अंक आपल्याला पाहिजे. 8ची कसोटी काय, शतक, दशक आणि एकक या तिन्ही स्थानातील अंकांना 8ने भाग असेल तरच त्या संख्येला 8ने भाग जातं. 9ची कसोटी काय, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज 3 सारखीच आहे याची, अंकांच्या बेरजेला 9ने भाग असेल, पहा अंकांच्या बेरजेला 9ने भाग जात असेल तरच त्या संख्येला 9ने भाग जाणार आहे. आणि 10ची कसोटी तर अगदी संख्येतील एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येला 10ने निःशेष भाग जाणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपल्याला प्रत्येक टॉपिकचा चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे, आपल्याला सगळ्या रिव्हिजन करायचं आहे, समानार्थी विरोधी शब्द वाचन करायचे आहेत. ATSE paper हा तुमचा 23 मार्चला होणार आहे आणि आपल्याला सतत सराव करायचा आहे. आणि जर तुमचा काही सराव कमी पडत असेल तर तुम्ही व्हिडिओ पाहायचे विद्यार्थ्यांनो आणि अभ्यास हा चांगल्या प्रकारे करायचा आहे. तर आता आपण पुढील व्हिडिओमध्ये राहिलेले प्रश्न घेणार आहोत. धन्यवाद.